आपल्या शुभकार्यात स्वादिष्ट आणि रुचकर जेवण असेल तर शुभकार्याची शोभा आणखी द्विगुणित होते. होय, आपल्या शुभकार्याची शोभा वाढवण्यासाठी आजच संपर्क करा जय भूमियाजी केटरर्स, राजस्थानी आचारी, प्रोप्रायटर मदन महाराज. आपल्या सेवेत घेऊन येत आहोत उत्तम दर्जाचे स्वादिष्ट आणि रुचकर जेवण. तसेच महाराष्ट्रीयन, गुजराती आणि राजस्थानी आदी सर्व प्रकारचे जेवण बनवून मिळेल. याचबरोबर किचन ते वेटर सर्व सर्व्हिस अगदी माफक दरात. कुशल आणि युनिफॉर्ममध्ये असणारे विनम्र स्टाफ, उत्तम गुणवत्तापूर्ण सर्व्हिस, लग्न समारंभासाठी स्वागतासाठी फळांचं आकर्षक डेकोरेशन, पंक्तीसह बुफे सिस्टीमचंही नियोजन. चला तर मग आजच संपर्क करा मदन महाराज, गंगाधर थिएटरजवळ, गावठाण, सिन्नर. मोबाईल नंबर 9822396916 आणि ओम साई लॉन्स, देर्डे फाटा, देर्डे कोऱ्हाळे, तालुका कोपरगाव. आपल्या येथील विविध शुभकार्यासाठी ओम साई लॉन्स, देर्डे फाटा माफक दरामध्ये उपलब्ध. बुकिंगसाठी संपर्क गणेश शिलेदार, 7588541815.